खमंग, तिखट आणि सुगंधी घरगुती पद्धतीने बनवलेली कोंबडी वड्यांची भाजणी आपण इथे आज बघणार आहोत. घरच्या घरी जर रेस्टॉरंटसारखे आपल्याला हे कोंबडी वडे खायचे असले ना तर ही भाजणी आपल्याला चांगली करावी लागते, तरच ह्या वड्यांना छान अशी चव येते. नमस्ते, मी पल्लवी, SIMPLY COOKING WITH PALLAVIच्या किचनमध्ये तुमचं खूप आणि खूप मनापासून स्वागत आहे.
इथे कोंबडी वडे करण्यासाठी आपल्याला पाच वाटी तांदूळ घ्यायचे आहेत. मी ह्या एका वाटीने हे माप घेतलेलं आहे. तुम्ही कोणती पण वाटी किंवा कप असा घेऊ शकता. या वाटीने मी पाच वाटी हे तांदूळ घेतलेले आहेत. एक वाटी ज्वारी, एक वाटी गहू, एक वाटी उडदाची डाळ, एक वाटी चणा डाळ, एक वाटी पोहे, अर्धी वाटी धने, दोन चमचे जिरे, दोन चमचे बडीशेप, एक चमचा मेथीदाणा, दहा ते बारा लवंग आणि पाच सहा मिरी. हे आपल्याला एवढं सामान लागणार आहे. आता आपण ते जाड बुडाच्या कढईत हे छान भाजून घ्यायचं आहे. हे जास्त भाजायचं नाही, ह्याला एक थोडंसं पाच मिनटं गरम होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं आहे. चला तर मग आपण कढईत ह्याला थोडं भाजून घेऊयात. इथे आता मी जाड बुडाची कढई घेतलेली आहे. आपल्याला आता ह्याच्यात तांदूळ भाजून घेऊया. हे तांदूळ मी छान धुवून असे सावलीत वाळवून घेतलेले आहेत. तुम्हाला जर ते धुवायचे नसेल तर तुम्ही सुती कॉटनने ते छान ओल्या कापडने पुसून घेऊ शकता. हे आपल्याला दोन मिनटं फक्त भाजून घ्यायचे आहेत. ही भाजणी जास्त भाजायची नाही आहे, कारण त्याला मग चिकटपणा ते वडे थापताना राहणार नाही. त्याच्यामुळे आपल्याला हे एक पाच मिनटं थोडंसं हे गरम होईपर्यंत आपल्याला हे तांदूळ भाजायचे आहेत.
घरच्या घरी जर रेस्टॉरंटसारखे आपल्याला मटण वडे खायचे असले ना तर ही भाजणीच ह्याची महत्त्वाची आहे. भाजणी आपण जितकी चांगली करू ना तितकेच हे वडे सुगंधी आणि चविष्ट असे होतात.
इथे मी पाटी घेतलेली आहे आणि त्यात मी कॉटनचं कापड टाकलेलं आहे. म्हणजे काय होतं ना, जेव्हा आपण भाजणी टाकतो तेव्हा त्याला खालून घाम सुटत नाही. इथे आपले पाच मिनटं हे तांदूळ छान भाजून झालेत, काढून घेऊयात. आपण आता इथे चण्याची डाळ ही थोडी भाजून घेऊया. चणा डाळ आपली भाजून झाली आहे, आपण त्याला काढून घेऊया. आता आपण उडदाची डाळ भाजून घेऊया. उडदाची डाळ ही आपली भाजून झालेली आहे, ही गरम चांगली झालेली आहे. आपण याला काढून घेऊया. आपले पोहे गरम झालेले आहेत, आता आपण याला काढून घेऊया. आता यामध्ये आपण अर्धी वाटी धने, दोन चमचे जिरे, दोन चमचे बडीशेप टाकून हे एक पाच मिनटं छान सुवास येईपर्यंत याला छान भाजून घेऊयात. पाच मिनटे झालेले आहेत. खूप ह्याचा छान असा सुवास दरवळत आहे. आता इथे आपण गॅसची फ्लेम ही बंद करूया आणि ह्याच्यात आता अर्धा चमचा हा जो मेथीदाणा घेतला होता तो टाकून घेऊयात. अर्धा चमचा हा जो लवंग घेतलेला ते टाकून घेऊयात आणि पाच सहा इथे मी मिरी घेतलेली आहेत ते पण इथे टाकून घेऊयात आणि एक दोन मिनटं हे आपण छान परतून घेऊयात. गहू आणि ज्वारी जर भाजून घेतली ना तर त्याला चिकटपणा राहत नाही, त्यामुळे आपल्याला त्याला भाजून घ्यायचं नाही आहे, ते कच्चेच आपल्याला गहू आणि ज्वारी टाकायचे आहेत. एक वाटी गहू घेतलेले ते टाकून घेऊया. याला भाजायची गरज नसते, हे दोन्ही धान्य आपल्याला कच्चंच घ्यायचं आहे. आता हे पाच मिनटं गार झाल्यावर आपल्याला हे गिरणीतून जास्त बारीक नाही आणि जास्त जाडही नाही असं मीडियम आपल्याला हे थोडंसं रवाळ असं दळून आणायचं आहे. चला तर मग आपण ही भाजणी गार व्हायला ठेवूया आणि ही वड्यांची रेसिपी ही मी तुम्हाला उद्या दाखवणार आहे.
तोपर्यंत बाय.